शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही मागच्या वर्षी कापूस व सोयाबीन पिकाचं उत्पादन घेतलेलं असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या शेतकऱ्यांसाठी आता सरकारने हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसं जी आर देखील काढलेला आहे आणि शेतकऱ्यांना याच्यावरती काम देखील सुरू केलेलं आहे. शेतकऱ्याकडून माहिती जमा करण्यास त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर या योजनेसाठी कोण पात्र ठरणार आहे, या योजनेची माहिती कोणाकडे द्यायची आहे, अनुदान कधी मिळणार आहे, किती मिळणार आहे, या सगळ्या प्रश्नाचे आपण उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी हनुमान शेरे. मागच्या वर्षी म्हणजे खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये ज्या शेतकऱ्यांना कापूस व सोयाबीन पिकाचं उत्पादन घेतलं होतं त्या शेतकऱ्यांना योग्य भाव न मिळाल्यामुळे हे शेतकरी अडचणीमध्ये सापडले होते. या शेतकऱ्यांना काहीतरी अनुदान द्यावं, या शेतकऱ्यांना अडचणीतून बाहेर काढावं असा उद्देश सरकारचा होता आणि सरकारने अनुदान देण्याचा निर्णय घेतला. अशी योजना देखील काढलेली आहे आणि त्या अनुषंगाने आता सरकारने काम देखील सुरू केलेलं आहे. या योजनेसाठी सरकारने निधी देखील उपलब्ध केलेला आहे. तर या योजनेमध्ये कोण पात्र ठरणार आहे, कोणती प्रक्रिया आता शेतकऱ्याला करावं लागणार आहे ते थोडक्यात आपण जाणून घेऊया. जे शेतकरी ई पीक पाहणी केलेले आहे ते शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी केलेली आहे ते शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. तर त्या शेतकऱ्यांना काय करावं लागणार आहे, तर एक सहमतीपत्र भरावं लागणार आहे. ते सहमतीपत्र आता सर्व ऑनलाईन सेंटरवरती उपलब्ध असणार आहे. त्याच्यावरती पूर्ण नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, आधार नंबर टाकायचा आहे, खाते नंबर टाकायचा आहे. तुम्हाला जर भरता येत नसेल तर सुशिक्षित तरुणाकडून हा अर्ज भरून घ्यायचा आहे आणि ते सहमतीपत्र पूर्ण भरून झाल्यानंतर त्याच्यावरती तुमची स्वाक्षरी करायची आहे. त्याचबरोबर कृषी सहाय्यकाची देखील स्वाक्षरी करायची आहे आणि तो अर्ज शेतकऱ्यांनी आता कृषी सहाय्यकाकडे द्यायचा आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं सामायिक क्षेत्र आहे त्या शेतकऱ्यांनी नेमकं काय करायचं आहे, तर त्या शेतकऱ्यांना एक ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपलं आधार कार्डवरती नाव आहे, नंबर आहे, खाते क्रमांक आहे, ते पूर्ण माहिती त्याच्यावरती भरायची आहे. तर आधार संलग्न जी जी माहिती बँक खात्याची माहिती तुमची आहे ती पूर्णपणे त्याच्यावरती भरायची आहे. तो अर्ज भरून झाल्यानंतर आपल्या जवळच्या कृषी सहाय्यकाकडे तो अर्ज द्यायचा आहे. तर ज्या शेतकऱ्याने हा अर्ज दिलेला आहे त्या शेतकऱ्यांना लवकरच त्यांच्या खात्यावरती महाडीबीटी महाडीबीटीद्वारे अनुदान पडायला सुरुवात होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, अजून या व्यतिरिक्त जर कोणाला काही माहिती पाहिजे असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या असेच व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.